श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. यूट्यूबमध्ये येतो, खूप मेहनत करतो, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाइम तर कंप्लीट होतो, खूप आनंद होतो. कारण आपल्याला असं वाटतं आपण यूट्यूबचा खूप मोठा टप्पा पार केलाय, पण असं काही नसतं. नवीन आहात त्यामुळे तुम्हाला हे सांगते की आपल्याला फक्त एवढंच माहिती असतं की यूट्यूबमध्ये हे सगळ्यात खूप अवघड गोष्ट आहे. पण तसं पाहिलं तर चार हजार वॉच टाइम आणि एक हजार सबस्क्रायबर खूप सोपी गोष्ट आहे. त्याच्या पुढे आपल्याला अजून भरपूर टप्पे आहेत. मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाही, पण एक रियालिटी काय आहे यूट्यूबची ती सांगते. ज्या वेळेला चॅनेल मॉनिटाईज होतो त्यावेळेला आपण खूप खुश असतो, कारण खूप मेहनत घेतलेली असते असं. आणि त्याच वेळेला आपल्याला एक डॉलरचं सुद्धा पेज ॲड होतं, त्यावेळेला खूप आनंद होतो आणि असं वाटतं की चला आता आपल्याला डॉलर जमा व्हायला लागलेत, आता काही टेन्शन नाही. यूट्यूबमध्ये कधीही व्हिडिओ टाकले किंवा गॅप ठेवला तरी चालेल, पण असं अजिबात करू नका. कारण मी बऱ्याच जणांचं पाहिलंय की यूट्यूबमध्ये चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर व्हिडिओ टाकायला टाळाटाळ करतात, बरेच जण डिमोटिवेट होतात, कारण चार हजार वॉच टाईमचं आपल्याला काहीच मिळत नाही. आणि तिथून पुढचा तर खरं आपलं स्ट्रगल चालू होतं यूट्यूबमधलं, कारण डॉलर जमा होत असतात आणि ते डॉलर आपल्याला जमवायला थोडासा त्रास अजून थोडा सहन करावा लागतो. आता ठीक आहे, डॉलर तर ॲड होत आहेत, पण तुमच्या अकाउंटला कधी येणार? ज्या वेळेला तुमच्याकडे हा Google Adsense Pin असतो, हा पिन असल्याशिवाय तुम्ही यूट्यूबमध्ये कितीही काम करा, कितीही तुमच्या अकाउंट पेजला डॉलर जमा होऊ द्या, जोपर्यंत हा गुगल पिन तुमच्याकडे येत नाही ना तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. अकाउंटवरून म्हणजे पैसे सुद्धा काढू शकत नाही, अकाउंट सुद्धा तिथे जोडू शकत नाही. आता हा Google Adsense Pin कधी येतो? आता तुम्ही म्हणणार अजून आमचा चॅनल मॉनिटाईज नाही झाला, मग आम्हाला माहिती घेऊन काय उपयोग आहे? पण असं करू नका, कारण काही गोष्टींची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ज्या वेळेला चॅनल मॉनिटाईज होईल त्यावेळेला ना खूप जिद्दीनं काम करायचं, जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करायचं, कारण ज्या वेळेला दहा डॉलर त्या ठिकाणी तुम्हाला वॉच टाइम लागत नाही किंवा सबस्क्रायबर सुद्धा लागत नाही हा पिन आणायसाठी. आणि हा youtube पाठवत नाही, हा Google Adsense करून दुसऱ्या देशातून आपल्याला पिन येतो. या ठिकाणी कोणतीही वशिलाबाजी चालत नाही किंवा याला आपण जास्त एक्स्ट्रा पैसे देऊन कुणालाही कसंही मागू शकत नाही. आता ठीक आहे, ए वॉच टाइम कंप्लीट करायला तुम्ही कोणाला तरी सांगाल किंवा आजूबाजूचे आपले नातेवाईक त्यांना सांगाल प्लेलिस्ट लावा, म्हणजे प्लेलिस्ट लावून ठेवा माझं वॉच टाइम वाढायसाठी. पण Google Adsense Pin आणण्यासाठी तुम्ही कोणालाही मस्का मारू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःच सगळं करावं लागणार आहे.
आणि तसं पाहिलं तर अवघड नाहीये, सोपं आहे. फक्त काही गोष्टी समजून घ्या. ज्या वेळेला चॅनेल मॉनिटाईज झाला की व्हिडिओ जास्तीत जास्त टाकायचा प्रयत्न करायचा, कारण जर समजा म्हणजे तुमच्या व्हिडिओची कॅटेगरी कशी आहे, व्हिडिओ कुठल्या विषयावर आहे त्याच्यावर तुम्हाला डॉलर मिळत असतात. बऱ्याच वेळेला तीन हजार व्ह्यूजला एक डॉलर मिळतो, तर दोन हजार व्ह्यूजला एक डॉलर मिळतो, तर कधी कधी चार हजार व्ह्यूजला पण एक डॉलर मिळतो. मग असे तुम्हाला दहा डॉलर जमा करायचे. मग जर तुमच्या चार हजारला एक डॉलर असेल तर चाळीस हजार व्ह्यूज पाहिजेत. तीन हजारला जर एक डॉलर असेल तर तीस हजार व्ह्यूज पाहिजेत. याप्रमाणे तुम्हाला काम करून डॉलर कमवायचे आहेत. त्याच वेळेला तुम्हाला हा गुगल पिन येणार. आणि हा गुगल पिन म्हणजे पूर्ण या गुगल पिनचं एवढं महत्त्व आहे, जसं की आपलं एखादं इम्पॉर्टंट काम करायचं असेल ऑनलाईन किंवा कसंही, तर आपल्याला ओ टी पी लागतो. ओ टी पी असल्याशिवाय आपली कुठलीच गोष्टी काही होत नाहीत. अगदी तसंच आहे, जसं बँकेतून पैसे काढताना ए टी एम नंबर द्यावा लागतो, अगदी तसंच आहे. फक्त हे ना एवढं पातळ असतो असं काही नाही आहे. पोस्टात येतो. पोस्ट आपण ज्यावेळेला तुम्ही दुसरीकडे राहत असला आणि तुमचा प्रॉपर ॲड्रेस म्हणजे तुम्ही कुठेतरी रेंटनं राहताय किंवा कुठेतरी बाहेर राहिलाय पण ॲड्रेस तिसरीकडचा आहे असं असेल तरी चालतं. तुम्ही जो ॲड्रेस द्याल, आयडेंटिटी व्हेरिफिकेशनला जरी वेगळा ॲड्रेस असेल आणि हा जरी वेगळा ॲड्रेस असेल ना, तरीसुद्धा तुम्ही जो ॲड्रेस द्याल त्याच ॲड्रेसवर तुमचा हा गुगल पिन येतो. गावात पोस्टमनला सांगून ठेवायचं. ज्यावेळेला तुम्ही अप्लाय कराल, दहा डॉलर झाल्यानंतर तुम्हाला मेल येतो, दहा डॉलर कंप्लीट झाले, गुगल पिनसाठी अप्लाय करा, तेव्हाच अप्लाय करायचा. ज्यावेळेला अप्लाय कराल त्यावेळेला गावातील पोस्टमनला सांगून ठेवायचं की माझा गुगल पिन येणार आहे, कारण हा एक कागद आहे आणि गुगलकडनं आलेला आहे आणि काहीच नाही आहे ह्याची इम्पॉर्टंट असं पोस्टमनला वाटतं, पण आपल्यासाठी हा खरा महत्त्वाचा असतो, कारण हा हातात आल्याशिवाय, हा पिन टाकल्याशिवाय आपल्या गुगल ॲडसनला पेमेंट जमा होत नाही, कारण गुगल ॲडसनचाच हा कोड आहे. मग हा टाकल्याशिवाय आपल्या गुगल ॲडसनला पेमेंट जमा होत नाही, आपण अकाउंट अटॅच करू शकत नाही, त्याच्याशिवाय आपल्याला पे पेमेंटसुद्धा भेटत नाही. त्यामुळं हा सगळ्यांना खूप महत्त्वाचा आहे. तर बऱ्याच आता काय होतं तुम्हाला सांगते, एकतर चॅनेल मॉनिटाईज करताना चार तास वॉच टाईम आपण कसं मिळवलेलं असतं आपल्या आपल्यालाच माहीत, आणि परत आता हे दहा डॉलरसाठी स्ट्रगल असतं. तर काय करायचं सांगू, याच्यासाठी तुम्ही एक ट्रिक वापरू शकता. मला माहिती नव्हती, कारण मला तर दोन अडीच महिने तर लागलेले गुगल ॲडसेन्स पिनसाठी, काय आता एवढं पण दोन अडीच महिने तर लागलेले आहेत. एक ट्रिक आहे, तुम्हाला तर माहिती आहे सुपर चॅट. सुपर चॅटवरून ना तुम्ही म्हणजे सुपर चॅट करू शकता. म्हणजे चाळीस रुपयाचं किंवा शंभर रुपयाचं, ते जर तुम्ही इंडियन रुपीजमधलं जर सुपर चॅट केलं व्हिडिओला तुमच्या स्वतःच्या, तुम्ही करा किंवा दुसऱ्या कोणाला तरी आपल्या घरातल्या सांगा. आता काही शंभर दीडशे रुपये जरी आपल्या स्वतःसाठी खर्च केले, आ, आ, एक आणि आयडिया देते की असे खर्च करण्यापेक्षा आपण शंभर दीडशे रुपये ना तिथे खर्च केले ना ते, अ, म्हणजे अमेरिकन डॉलरमध्ये रूपांतर होऊन आपल्या गुगल म्हणजे ते दहा डॉलरमध्ये जमा होऊ शकतात. ही पण तुम्हाला आयडिया वापरता येईल, कारण चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर बऱ्याच वेळेला व्ह्यूज कमी येतात, त्यामुळे बरेच जण असं, अ, त्यांना वाटतं नको हे यूट्यूबमध्ये खूप स्ट्रगल आहे. पण तुम्हाला जर करायचं असेल ना, हे सुद्धा तुम्ही आयडिया वापरू शकता. काय करायचं, जे कोणी असेल ना त्यांना सुपर चॅट करायला लावायचं ऐंशी रुपयाचं किंवा शंभर रुपयाचं किंवा चाळीस रुपयाचं, मग त्या पैशांचं डॉलरमध्ये रूपांतर होतं, म्हणजे आपले दहा डॉलर स्पीडनं जमा होतात. एकदा दहा डॉलर झाले, गुगल पिन आला की मग परतचे डॉलर आपले स्पीडनं जमा व्हायला लागतात. त्यामुळे तुम्ही सुपर चॅट करून सुद्धा पटकन गुगल ॲडसेन्ससाठी दहा डॉलर जमा करून Google Adsense pin मागू शकता. पण सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही कितीही स्ट्र-, म्हणजे स्ट्रगल करा यूट्यूबमध्ये, कितीही काही करा, पण हा पिन असल्याशिवाय तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस नाही होणार. त्यामुळे गुगल पिनचं खूप महत्त्व आहे यामध्ये, आणि हे सोपं आहे मिळवायला, काही अवघड नाही. फक्त तुम्हाला ना त्यावेळेला, अं, आता ठीक आहे, तुमच्या जर व्हिडिओला तीन हजारला एक डॉलर मिळत असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला तीस हजार डॉलर, तीस हजार व्ह्यूज आणायचे आहेत, तेव्हा दहा डॉलर कंप्लीट होणार आणि त्याच वेळेला तुम्हाला गुगल पिन येणार. त्यामुळे, अं, कोणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका, छान छान व्हिडिओ टाका आणि यूट्यूबमध्ये लवकर सक्सेस व्हा. श्री स्वामी समर्थ.